आला ना.
कसला मोठा आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आलो आहे मुठे पकडायला. आणि मुठे पकडायला मित्रांनो आपण कैलाससोबत आलो आहे आणि कैलासची मिसेस आहे इकडे आणि बहीणसुद्धा आहे कैलासची. तर आपण मस्तपैकी आहे ना ही टेक्निक आपण पहिल्यांदाच बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मस्त आहे ना गरकी लावून मुठे पकडणार आहेत. तर तिकडे आहे ना गरकी बांधण्याचं काम चालू आहे. तर पटकन जाऊया. आणि आपल्यासोबत आहे ना लहान मुलंसुद्धा आलेत आणि कैलास आलाय. चला अशा प्रकारे ना बघा अशी आपली गरकी एक तयार झाली. आणि असे किती बनवायचे आहेत गरकी? अजून दोन ना उम्या कैलासच्या हातात पण ना.
अजून दोन. हो.
अशा आपल्याला गरकी अजून तीन बनवायचे आहेत. आणि ही मित्रांनो आहे ना टेक्निक आपण पहिल्यांदाच बघतोय. मोठी पकडायला ना कैलासचा मुलगा पण आला बघा छोटा, आणि हा मोठा. ए हाय कर काय बा असं करता आता.
वा वा भारी.
हे तिघे जण लहान मुलं आलेत मोठे पकडायला आपल्यासोबत ना. आणि मस्त आपण काहीतरी बनवणार आहोत ना. आणि टेंट पण आणलाय. टेंट म्हणजे कसं पाऊस वगैरे आला ना तर लहान मुलांना त्याच्यामध्ये जाता येईल. आणि आपल्याला ह्या साईडला मुठे पकडायचे आहेत. आणि मुठे पकडण्यासाठी गरकीचा इकडे काम चालू आहे.
किल्लो हाती पण
किरला.
मोठ्यानं लगेच धाव द्यायला केलं हाती.
गडकार बोलतात नाही ना, भरपूर लहान आहे.
चावतात ना.
चावत चावत पण ते वर नाही येत. चावत नाही तर वीज वाटत.
कोणाला इकडे टेनमध्ये आणि तिकडे मुठे पकडायचं काम चालू आहे. तोपर्यंत आहे ना इकडे मस्तपैकी आपण चिकन वगैरे बनवून घेऊया. आणि दुपारचे मला वाटते तीन वाजले असतील आणि आता भूक पण भरपूर लागली. आणि आपण बनवण्यासाठी आहे ना मित्रांनो चिकन वगैरे आणलेलं आहे, चिकन पाव वगैरे आणलेला आहे. तर मस्त पहिला आहे ना आपण इकडे चिकन बनवू आणि तिकडे ते तोपर्यंत आहे ना मुठे पकडतायत ते बघा. तिकडे आहेत ना ते लोक मुठे पकडतायत. तोपर्यंत मस्त आपण चिकन बनवू. आणि माझ्यासोबत आहे कार्तिक आहे. आणि काय नाव बाबू तुझा?
आरुष.
आयुष,
आरुष.
आरुष, आरुष ना.
हो.
आणि इकडे आहे याचं नाव काय?
सोहम.
सोहम. आणि इकडे आहे सोहम. तर आपण मस्तपैकी टेंटमध्ये त्याला ठेवले सेफ्टी, कारण बाहेर आहे ना पाऊस जोरदार आलेला, त्याच्यामुळे आपण इकडं टेंटमध्ये ठेवले. बरं झालं टेंट घेऊन आलो, नाहीतर भिजले असते हो तुम्ही. बाबू तू पण भिजला असतास. तर चला पटकन इकडे चिकन बनवून घेऊ. हे बघा मस्त तीन मोठे मिळालेत. चिकन बनवायला घेतलेला आणि मस्तपैकी सगळी रेडी झालेला, म्हणजे कांदा वगैरे कटिंग करून झालेला. आणि नेमका आहे ना गॅसचा आपला तो लायटर असतो तो पेटत नाही तो, तर मग कैलास गेला आणायला माचीस. तोपर्यंत इकडे मोठे पकडूया. आणि खालना आहे ना पावसाचं वातावरण झालंय भरपूर. थोडंसं जाईल जाईल जाईल. हा मस्त भेटला, पूर्ण वर नव्हता आलेला तो.
आता संध्या तर लगेच पळतोय तो खाली.
हम्म लगेच बोलतो.
आता संध्याकाळ जशी काय जशी जशी संध्याकाळ होईल.
आणि हे कसं जशी जशी संध्याकाळ होईल तशी भेटतात ना.
हो.
आणि कसं माहिती आहे, जसं संध्याकाळ होत जाईल ना तसे ते मोठे पटापट भेटतात.
आला ना.
हम्म. कसला मोठा आहे बघा. मस्त मोठी साईज भेटली. आणि हा बोलतोय कोथिंबीर टाका, अजून चिकन नाही टाकले बघ.
अजून शिजायला टाइम आहे भरपूर.
हा मामा कशा बिसा
बस कसं बस
तू मामा चिकन पाव चिकन पाव चिकन
मस्त की खाऊन घेऊया आता पटापट ना. भूक लागली का नाही? भूक लागली?
हो.
हां मग चल खाऊन घेऊ. भूक आहे ना भरपूरच लागले. पहिला खाऊन घेऊ, त्याच्यानंतर मुठे पकडायची सुरुवात करू.
तुझा प्लेट आहे
आहे.
झाकून का
चांगला दिसणार तो.
कसा झालाय? मस्त? हम्म कसा झालाय? मस्त ना?
ते मग खा.
आहे ना, तिखट आहे.
खायला खा ते बशीत.
काय
त्यातून खाऊ छोटस खाऊन पी.
फायनली आहे ना इकडे चिकन वगैरे मस्त खाऊन आहे ना मोठ्यांना परत एकदा सुरुवात केलेली आहे बघा. काय लागा लागा बघा मुत्या पटकन तिथं भेटला, लगेच आला वरती ना कायला.
हो लगेच आला.
फायनली तर मित्रांनो आपल्याला काहीतरी एक दोन तीन चार पाच सहा मोठे आणि त्या एक तिथे एक बालडी आहे, त्या बालडीमध्ये काहीतरी पाच सहा मोठे आहेत आणि असं दहा बारा मोठे आपल्याला काहीतरी भेटलेत. आणि या दोघींनीच काढला भरपूर. कैलास अजून इथं प्रयत्न करतोय. कैलास तुला किती भेटले? दोन,
मला एकच.
एक भेटला. तर मित्रांनो आहे ना फायनली आपल्याला काहीतरी दहा बारा मोठे भेटले आणि भरपूर प्रयत्न केला. कारण काय माहिती आहे मुठे आता ह्या टायमाला ना संध्याकाळीच निघतात, चारच्या नंतर जास्त मुठे भेटतात. तर आपण आलेलो अकरा वाजता आणि अकरा आता म्हणजे कमीत कमी त्यांना पाच वाजून गेले असतील. तर भरपूर टाईम झाला आणि कंटाळा पण आला भरपूर. तर मित्रांनो चला आता चाललो घरी. आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर आपली चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.